ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी नकळत एकनाथ शिंदेंचं भविष्य सांगितलं. शिंदेंची मुख्य चिंता उद्धव ठाकरे आहे, पण त्यापेक्षा जास्त चिंता भाजपच्या गद्दारीची आहे. भाजपने सर्वे केले आणि जिथे आपला उमेदवार निवडून येणार नाही त्या जागा शिंदे गटाला दिल्या. शिंदेंना टेन्शन एवढंच नाहीये, भाजपचे नेते कार्यकर्ते सुद्धा शिंदेंच्या उमेदवारांचा प्रचार करत नाहीये. त्यामुळे शिंदेंना चिंता आहे भाजपच्या गद्दारीची. याचा अर्थ गद्दाराला आपल्या आणखी एका मित्रपक्षाच्या गद्दारीची चिंता वाटते असं म्हटलं पाहिजे. भाजपची मतं जर शिंदेंच्या उमेदवारांना मिळाली नाही तर शिंदे गटाचं काय होईल? विजय म्हात्रे म्हणतात शिंदे चार जूनला राजीनामा देतील, नाहीतरी सुप्रीम कोर्ट त्यांच्या विरोधातच निकाल देणार आहे.
एकनाथ शिंदे यांची मुख्य चिंता ही उद्धव ठाकरे यांची शिवसेना जशी आहे, पण त्यापेक्षा जास्त चिंता ही त्यांना भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या दग्याफटक्याची वाटते आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांनी आपल्या उमेदवाराला मतं दिली नाही तर काय होईल? भाजपचे कार्यकर्ते बूथ मॅनेजमेंटसाठी बाहेर पडले नाहीत तर काय होईल? आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपचे पारंपरिक मतदार हे शिंदेंच्या उमेदवाराला मत देण्यासाठी घराबाहेरच आले नाहीत, मतदान केंद्रांपर्यंत पोचले नाहीत, तर आपल्यावर काय परिणाम होईल ही चर्चा शिंदे यांच्या गोटामध्ये सध्या चालू आहे. बारामतीत जे अजित पवारांचं झालं, भारतीय जनता पक्षाच्या मतदारसंघामध्ये, त्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये, त्यांचे आमदार असलेल्या मतदारसंघामध्ये खूप कमी मतदान झालं. तसंच आपल्या मतदारसंघात भाजपच्या समर्थकांनी केलं तर आपण काय करायचं या काळजीत एकनाथ शिंदे आणि त्यांचे सहकारी सध्या आहेत. जेव्हा नरेश म्हस्के हे शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार असतील असं जाहीर झालं तेव्हा मीरा भाईंदरमधल्या, ठाण्यातल्या अनेक भाजप कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, नुसत्या कार्यकर्त्यांनी नाही, पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले. अशा प्रकारे आपला असंतोष व्यक्त करण्याचा भारतीय जनता पक्षाने प्रयत्न केला. गणेश नाईक अजूनही नाराज आहेत. गणेश नाईकची नाराजी काढण्यासाठी एकनाथ शिंदे आणि नरेश म्हस्के स्वतः जाऊन भेटले. devendra fadnavis यांनी मध्यस्थी केली, तरी गणेश नाईक अजून नाराज आहेत. आणि नरेश म्हस्केंच्या प्रचारामध्ये भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जेवढ्या जोमाने उतरायला हवेत, जेवढे दोन हजार चौदा आणि एकोणीसला राजन विचारेंच्या प्रचारात उतरले होते तेवढे उतरलेले नाही आहेत. त्यामुळे इथे भाजपची मतं नरेश म्हस्केंना पडतील याची खात्री एकनाथ शिंदेना वाटत नाही. कल्याणमध्ये काय परिस्थिती आहे मी तुम्हाला सांगतो. कल्याणमध्ये आणि वैशाली दरेकर या shrikant शिंदे यांच्या तुलनेमध्ये कमकुवत उमेदवार मानल्या जातात.
परंतु तरीसुद्धा भारतीय जनता पक्षाच्या सहकार्याशिवाय shrikant शिंदे सुरळीतपणे जिंकू शकत नाही. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभा मतदारसंघ जे आहेत त्यामध्ये सुद्धा भाजपचं प्राबल्य आहे. बघा, अंबरनाथ विधानसभेमध्ये बालाजी किणीकर आमदार आहेत, ते फक्त शिवसेनेचे आहेत. या अख्ख्या लोकसभा मतदारसंघात एकच शिवसेनेचा आमदार आहे. उल्हासनगरमध्ये कुमार आयलानी बीजेपी, कल्याण पूर्वला गणपत गायकवाड, गणपत गायकवाड म्हणजे तेच शिंदे गटाच्या नेत्याला नेत्यावर गोळीबार करणारे पोलीस स्टेशनमध्ये तेच गणपत गायकवाड कल्याण पूर्वला आमदार आहेत, ते सुद्धा बीजेपीमध्ये आहेत सध्या. डोंबिवलीमध्ये रवींद्र चव्हाण तीन तीन वेळा निवडून आलेले आहेत, बीजेपीमध्ये आहेत. कल्याण ग्रामीणचा आमदार मात्र मनसेचा एकमेव महाराष्ट्रातला आमदार आहे राजू पाटील. आणि मुंब्रा कळव्याला जितेंद्र आव्हाड आहेत. मुंब्रा कळ कळव्यामध्ये मुस्लिम बहुल असा हा सगळा भाग आहे मुंब्र्याचा, आणि तो काही श्रीकांत शिंदेना मत देईल अशी शक्यता नाही. परंतु सहापैकी इथे तीन आमदार, सहापैकी तीन आमदार हे बीजेपीचे आहेत, एक आमदार शिवसेनेचा आहे, एक आमदार मनसेचा आहे आणि एक आमदार एन सी पीचा आहे, म्हणजे राष्ट्रवादी Congress चा आहे. त्यामुळे इथेही पूर्णपणे डोंबिवली शहर, कल्याण शहर भाजपचं वर्चस्व आहे. इथे श्रीकांत शिंदेंना उमेदवारी देऊ नये असा आग्रह भाजपने केला होता. श्रीकांत शिंदेंची उमेदवारी जाहीर झाली तेव्हा काही भागामध्ये इथल्या भाजप कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली. विशेषतः संघाचा मतदार श्रीकांत शिंदेना सहकार्य करेल का, भाजपचे कार्यकर्ते मनापासून सहकार्य करेल का, ही ही चिंता शिंदेना पहिल्यापासून तिथे सतावते आणि अजूनही त्यांच्या मनातली मतदानापर्यंत ही भीती अजिबात गेले नाही, लक्षात घ्या. छगन भुजबळ यांचं सहकार्य शिंदेंच्या उमेदवाराला म्हणजे हेमंत गोडसेंना लाभतंय असं दिसत नाही. भुजबळांची अंतर्गत कारणं काय आहेत माहीत नाही, पण सध्या भुजबळ हे उद्धव ठाकरेंचं समर्थन करताना दिसतात, राज ठाकरेंना परस्पर उत्तरं देताना दिसतात. त्यामुळे भुजबळांची नेमकी भूमिका काय? भुजबळांची मनधरणी करण्यासाठी गिरीश महाजन सुद्धा जाऊन पोहोचले, पण फडणवीसांच्या नाशिकमधल्या सभेला भुजबळ हजर राहिले नाहीत. म्हणजे नाशिकमध्ये ठाणे कल्याण पाठोपाठ नाशिकमध्येही भुजबळ किंवा शांतिगिरी महाराज ही शिंदेंची समस्या झालेली आहे. स्थानिक भाजपचे कार्यकर्तेही इथे नाराज आहेत, कारण भाजपला ही जागा पाहिजे होती. ते प्रचारात पूर्णपणे आलेले नाहीत, ते हेमंत गोडसे यांना सहकार्य करत नाहीत. काय करायचं हा प्रश्न शिंदेंपुढे आहे. शिंदेना असे मतदारसंघ दिलेले आहेत मुंबईतले तिन्ही, जिथे त्यांचे उमेदवार निवडून येण्याची खूप कमी शक्यता आहे. त्यामुळे शिंदेना चिंता आहे ती भाजपच्या दगाबाजीची, म्हणजे गद्दारालाच आपल्या आणखी एका मित्रपक्षाच्या गद्दारीची चिंता वाटते असं म्हटलं पाहिजे. मित्र हो, एकनाथ शिंदे पुढे पुढच्या समस्या खूप आहेत.
त्यांच्या किती जागा येणार महाराष्ट्रात हे माहीत नाही, पण माझं असं मत आहे चार ते पाचच्या पुढे काय त्यांचा आकडा जायचा नाही. त्यामुळे त्यानंतरच्या ज्या समस्या आहेत त्या निकालानंतर आपण बोलूया.
शिंदे नर्वस दिसतात आहे. भाजप त्यांचा पोपट करणार आहे. शिंदेंचा एकच छंद उद्धव ठाकरे यांना शिव्या घालणे. किशोर सोनवणे म्हणतात, शिंदे अजित पवार यांचा अध्याय भाजपच संपवेल. चिंता नाही, त्यांचं संपल्यात जमा आहे. मुख्यमंत्रीपदासाठी सगळ्या आमदार खासदारांचा बळी दिला आहे. करावे तसे भरावे. अबकी बार श्रीकांत हारणार. एकनाथ संभाजी शिंदे राजकीय करिअर संपवून घेणार. नड्डा बोलले ना, भाजपला आर एस एसची गरज नाही, म्हणजे कल्याणमध्ये आर एस एस काय करेल हे आधीच सांगणे न लगे. नरेश म्हस्के यांना भाजपची काही थोड्या प्रमाणात मते मिळतील, बाकी नोटाला जातील. त्यामुळे राजन विचारे यांचा निवडून येण्याचा मार्ग फडणवीसांनीच मोकळा करून दिला. मराठा आंदोलनाचा बराच फायदा महाविकास आघाडीला होताना दिसत आहे. काही ठिकाणी उघड जसे मराठवाडा सर्व आठ जागा आणि काही ठिकाणी सुप्त लाट रूपात जसे नगर, शिर्डी, शिरूर, बारामती, सातारा, सोलापूर, कोल्हापूर यात मुख्य मतदार आहे तो पूर्वीचा बीजेपी आणि धनुष्यबाणाचा आहे. दगाफटका कसला, डिपॉझिटच जप्त होणार आणि कसला बालेकिल्ला गल्लीपुरता मर्यादित. भाजपला शिंदे नको आहे, कारण शिंदे शिवसेनेचे उमेदवार पडले तर परत ती जागा शिंदे यांना मिळणार नाही, तसेच उमेदवारही मिळणार नाही. हे करून भाजप शिंदेचे उमेदवार पाडणार. अतुलराजे भवर म्हणतात, उद्धव साहेबांनी मोदीला चक्क रस्त्यावर आणलं, धन्यवाद उद्धव साहेब. राजीव सावंत म्हणतात, देशाची प्रगती फक्त आणि फक्त Congress च करू शकते. मोदी आणि भाजपा फक्त हिंदू मुसलमान करणार आणि आपापल्या तिजोऱ्या भरणार.